सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या देवघरात या तीन वस्तू ठेवून तर बघा, तुमच्या घरात इतके सोन्यासारखे अनुभव येतील तुम्हाला. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल, घरातली जी नकारात्मकता असेल ती क्षणात नाहीशी होईल, नष्ट होईल आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीची, मुलाबाळांची भरभरून हवी तशी प्रगती व्हायला लागेल. तर आपल्या देवघरात फक्त या तीन वस्तू ठेवायच्या आहे. तर त्यातील पहिली वस्तू ती म्हणजे मातीचा गल्ला, गुल्लक, आपण ज्यात पैसे साठवून ठेवतो. आपल्या देवघरात आपण सर्व म्हणजे देवी देवता ठेवतो, त्याचबरोबर या वस्तू ठेवणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतो. तर या हा गल्ला आपण स्वतःसाठी नाही, आपल्या देवी देवतांसाठी पैसे साठवण्यासाठी हा गल्ला ठेवणार आहोत. तर आता तो गल्ला आपल्याला कुठल्या दिशेला ठेवायचा आहे, तर देवघरात तुमच्याकडे ड्रॉवर असेल तर तुम्ही ड्रॉवरमध्ये पण ठेवू शकता किंवा देवघर तुमचं मोठं असेल तर उत्तर भिंतीकडे येईल तो गल्ला. तसं पण आपण उत्तरेकडं ईशान्य कोपऱ्यातच आपण देवघर करत असतो, पूर्व पश्चिम अशी दिशा बघूनच आपण देवघर करत असतो. तुमचं देवघर वरती भिंतीवर टांगलेलं असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय नाही म्हणणार मी, ही सेवाच आहे आपल्या देवी देवतांची आणि आपल्या घरासाठी आपण सेवाच करणार आहोत. तर आता तुम्हाला एक मातीचा गल्ला आणायचा आहे. आता समजा तुम्हाला वाटत असेल की त्यात पैसे साठवले आपण, भरपूर पैसे जमले की मग तो मातीचा गल्ला आपल्याला फोडावा लागेल. तर तुम्हाला तसं जर करायचं नसेल तर तुम्ही पिवळ्या रंगाचा सुद्धा गुल्लक गल्ला आणू शकता. मग तुम्ही कुठल्याही म्हणजे प्लॅस्टिकचा जरी आणला तुम्ही तरीही चालेल, म्हणजे त्याला झाकण वगैरे असेल आणि त्यातून तुम्ही पैसे साठवत असाल आणि जेव्हा जास्त पैसे साठतील तेव्हा तो उघडून तुम्ही त्यातून पैसे काढू शकता. तर असा एक गल्ला आणायचा आहे. मातीचा गल्ला आणला तर अतिशय उत्तम. लाल रंगाच्या मातीचा तुम्हाला गल्ला आणायचा आहे आणि दर महिन्याचा पगार झाला की तुम्हाला त्यात आपल्या पहिल्या प पगाराचे पहिले पैसे आपण त्यात टाकायचे आहे. मग महिला कमवत असू दे, पुरुष, मुलं बाळं, म्हणजे तुमच्या घरातील जी पण व्यक्ती कमवती असेल तिने पगार झाला आणि तुम्ही बँकेतून थोडे पैसे काढून आणले की त्यातून पैसे न खर्च करता पहिले आपल्या देवांच्या देवांच्या नावाने पैसे बाजूला काढायला सुरुवात करा तुम्ही. मग कितीही तुम्ही अकरा रुपये काढा महिन्याला किंवा एकवीस किंवा ह शंभर, हजार, तुम्हाला जास्तीत जास्त जेवढी तुम्हाला काढायची असेल मनात इच्छा तेवढे पैसे आपल्या देवांसाठी तुम्हाला काढून ठेवायचे आहे, गल्ल्यात नीट ठेवायचे आहे आणि तो गल्ला तुम्हाला उत्तर दिशेकडं अशा पद्धतीने ठेवायचा आहे.
न चुकता असे पैसे दर महिन्याला तुम्ही काढायला सुरुवात तर करा. आणि जेव्हा जास्तीचे पैसे साठलेले म्हणजे तुमचा गुल्लक गल्ला भरपूर भरलेला आहे असं तुम्हाला वाटायला लागलं, सणवार आले आणि तुम्हाला जर देवांसाठी काही वस्तू घ्यायची असेल, तुम्हाला माता लक्ष्मीची मूर्ती घ्यायची असेल, श्रीयंत्र घ्यायचं असेल किंवा आपल्या सर्व देवी देवतांसाठी तुम्हाला काही वस्तू घ्यायची असेल, तुमच्या कुलदेवीच्या दर्शनाला जात आहात आहात तुम्ही, तिथून तुम्हाला टाक वगैरे खरेदी करायचा असेल देवी आईचा, म्हणजे आपल्या देवांसाठी ज्या वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या आहेत, मग तांब्याची तामण असेल, दिवा असेल, पण पंचपाळं असेल, तुम्हाला जे हवं देवांसाठी त्या वस्तू तुम्हाला याच पैशातून खरेदी करायच्या आहे. हे पैसे आपण फक्त देवांसाठी काढून ठेवत आहोत. म्हणजे बघा किती सुंदर गोष्ट आहे. आपला पगार झाला की आपण आपल्या देवांसाठी आठवणीने थोडेसे पैसे बाजूला काढून ठेवत आहोत देवांच्या नावाने. बघा देवसुद्धा आपल्यावर किती प्रसन्न होतील. स्वामींच्या नावाने जरी तुम्ही थोडेसे पैसे काढून ठेवले दर महिन्याला आणि त्या पैशातून तुम्ही स्वामींसाठी काहीतरी वस्तू घेतलं किंवा तुम्हाला एखादी पोथी खरेदी करायची आहे, म्हणजे जे आपल्याला देवघरात लागतं ना त्या वस्तू याच पैशातून खरेदी करायच्या आहे. मग तुम्ही थोडे कमी पैसे काढले, अकरा रुपये काढले, असे अकरा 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 साठवत साठवत तुम्हाला जेव्हा वाटेल की हा गल्ला बऱ्यापैकी भरलेला आहे तर त्यातून तुम्ही ते पैसे काढून घ्या आणि तुमच्या देवांसाठी शुभ दिवशी शुभ वेळात त्या वस्तू खरेदी करून आणा आणि आपल्या देवघरात स्थापना करा. बघा सोन्यासारखा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. दिवस रात्र तुमची प्रगती होईल आणि तुमचा पगार, प्रमोशन, म्हणजे तुम्ही जी इच्छा मागाल ना देवी देवतांकडं ती इच्छा खरोखर सांगते शंभर टक्के नाही हजार टक्के तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तर आपल्या देवघरात पहिला आणायची आहे वस्तू ती म्हणजे गल्ला, गुल्लक. मग तुम्ही वेगळ्या धातूचा, प्लॅस्टिकचा वगैरे जरी आणला तुम्ही किंवा तुम्हाला स्टीलचा, तांब्याचा, म्हणजे ज्याचा आवडत असेल तुम्हाला, किंवा मातीचा जरी आणला, लाल कलरचा मातीचा, काळ्या कलरचा आणू नका, कृपया काळ्या कलरचा गुल्लक आणू नका. लाल कलरचा, लाल मातीच्या तुम्हाला गुल्लक आणायचा आहे, गल्ला आणायचा आहे. आणि त्यात आम्ही लहानपणीसुद्धा असा मातीचा गल्ला आणि त्यात आई वडील देतील खाऊला वगैरे पैसे, त्यातून सुद्धा बाजूला थोडे पैसे साठवले की तो आनंदच वेगळा असतो. आपले जेव्हा पैसे आपण त्यातून काढतो आणि काहीतरी वस्तू घेतो आपल्या देवांसाठी वगैरे, तर तो आनंद आपल्यासाठी नाही तर आपल्या देवांसाठी सुद्धा, देवांना सुद्धा खूप अभिमान असतो की आपले लेकरं आपली आठवण काढून आपल्या पगारातून आपल्यासाठी पैसे बाजूला काढतात.
तर अशी गोष्ट आणून नक्की आपल्या देवघरात ठेवा. दिवस वगैरे पाहायची गरज नाही. छान असा गुरुवार, मंगळवार, शुक्रवार तुम्ही या दिवसातून छान असा दिवस बघा आणि सकाळी किंवा संध्याकाळी अशी वस्तू आणून आपल्या घरात देवघरात नक्की ठेवा. देवघरात जागा नसेल वरती ठेवा, खाली ठेवा, पण ते पैसे आपल्या देवांसाठीच खर्च करायचे आहे एवढी मात्र काळजी घ्या. ते पैसे इतर कामाला आपल्याला खर्च करायचे नाही. म्हणून महिन्याचा पगार झाला की एक तारखेला हो किंवा तीस तारखेला आधीच हो, त्यातून पहिले पैसे आपल्या देवांसाठी आपल्या गल्ल्यामध्ये देवघराच्या उत्तर दिशेकडे तो गल्ला ठेवून द्या आणि त्या गल्ल्यात तुम्हाला जेवढे हवे तेवढे पैसे टाकायला सुरुवात तर करा. बघा दिवस रात्र प्रगती व्हायला लागेल. मुलाबाळांची इतकी प्रगती होईल, तुम्हाला यश मिळेल. तुमची नोकरी असेल, व्यवसाय असेल, महिला काही काम करत असतील घरातून वगैरे, त्यातसुद्धा महिला तुम्ही कमवत असाल तर तुमच्या पहिल्या पगारातून म्हणजे जेव्हा तुमचा महिन्याचा पगार होईल त्यातून थोडेसे पैसे अकरा रुपये एकवीस रुपये त्या गल्ल्यात टाका आणि मग तुमच्या देवांसाठी देवी आईसाठी काहीतरी वस्तू घ्या. खूप सोन्यासारखे अनुभव येतील. म्हणून गल्ला नक्की आपल्या घरात आजच आणा आणि देवघरात उत्तर दिशेला ठेवून तर बघा. दुसरी वस्तू ती म्हणजे आपल्या देवघरात तांब्या भरून पाणी ठेवायचे आहे. बरेच लोक ठेवत पण असतील, अगदी छोटासा तांब्या आणि त्यावर फुलपात्र वगैरे असा छोटासा चांदीचा, तांब्याचा किंवा पितळाचा वगैरे किंवा स्टीलचा सुद्धा आजकाल खूप छान देवी देवतांचे तुम्ही जर घ्यायला गेले दुकानात वगैरे तर खूप सुंदर सुंदर तांब्या पेला तुम्हाला मिळून जाईल. अगदी लहान साईजमध्ये सुद्धा मिळून जाईल. तुम्ही मोठा ठेवत असाल काही हरकत नाही, पण एक तांब्या आणि त्यावर फुलपात्र असा छानसा आपल्या देवघरात रोज नित्य नियमाने स्वच्छ पाणी रोज नित्य नियमाने भरून ठेवायचा आहे देवांच्या ना देवांजवळ. आणि दुसऱ्या दिवशी आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करण्याआधी ते पाणी उचलून घ्यायचं. सगळ्यांनी घरात तीर्थ स्वरूप घ्यायचं आहे आणि संपूर्ण घरात कान्याकोपऱ्यात ते पाणी, महिला असो पुरुष असो, संपूर्ण घरात ते पाणी शिंपडून द्यायचं आहे आणि उरलेलं पाणी तुळशीऐवजी इतर झाडांना तुम्ही घालून द्यायचं आहे. पाण्यात इतकी पॉवरफुल ताकद असते, जे आपण देवघरात पूजा करतो, आपली सेवा करतो, आपल्या मना मनात जे विचार असतात की आपले आपल्या घरात सुख शांती येऊ दे, जी काही नकारात्मकता असेल दूर होऊ दे, इतकी ताकद असते पाण्यात की तुम्ही जे विचार कराल चांगले ते पूर्ण तुमची इच्छा पूर्ण करण्याची ताकद त्या पाण्यात आहे. आणि आपण देवघरात तो तांब्या संपूर्ण दिवस रात्र आपल्या देवांजवळ भरून ठेवत असतो. बघा किती पवित्र पाणी असेल ते. म्हणून देवघरात एक छोटासा तांब्या पाणी भरून नक्की ठेवा, त्यावर झाकण ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी सर्वांनी तीर्थ स्वरूप घ्यायचं आहे. अगदी आरोग्य लाभल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. घरात जर कोणी व्यक्ती आजारी पडत असेल तर महिलांनी हा उपाय नक्की करा. आणि गुरुवार असला की त्या गुरुवारी त्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाका आणि ते पाणी झाकून ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते पाणी शुक्रवारी आपल्या घरात शिंपडायचं, थोडं थोडं तीर्थ घ्यायचं आणि उरलेलं पाणी झाडांना घालायचं आहे. खूप छान अनुभव येतील महिलांनो, करून तर बघा. तुमच्या घरात जो तांब्या पेला असेल धुवून चुन स्वच्छ घ्या आणि देवघराच्या कोपऱ्यात बाजूला जरी भरून ठेवला तरीही चालेल. बघा तर तुमच्या घरातली जी नकारात्मकता असेल ती खेचून घेऊन तो पाणी इतकं पॉवरफुल ताकद असते पाण्यात. आपण जी इच्छा करतो, जे मागणं मागतो देवांकडं, ते संपूर्ण आपली इच्छा पूर्ण करण्याची ताकद आहे. आणि आपल्या घरात जी नकारात्मकता असते, वास्तुदोष असतो, ते आपण पाणी आपल्या घरात शिंपडतो त्याने संपूर्ण वास्तुदोष, नकारात्मकता नष्ट पावते आणि आपल्या घरात प्रसन्न, पवित्र आणि सकारात्मक वातावरण निर्माण होतं. दैवी शक्ती आपल्या घरात जागृत होते. म्हणून असा तांब्या भरून आपल्या देवघरात नक्की ठेवा. नसेल महिलांनो घेऊन या, आपण बराचसा खर्च करतो, काही जास्त महाग नाही. स्टीलचा वगैरे आणला, तुम्हाला जर वाटत असेल आपल्या देवांसाठी चांदीचा आणावा, तुम्ही तोही आणू शकता. नाही आणता आला, साधा आणला तुम्ही तांब्याचा वगैरे तरीही चालेल. स्टीलचा सुद्धा तुम्हाला देवपूजेच्या सा म्हणजे दुकानात वगैरे छानसा तांब्या छोटासा फुलपात्रासह मिळून जाईल, नक्की आणा. आपण डीमार्टला वगैरे शॉपिंग करायला जातो, तिथंसुद्धा छान छान वस्तू आजकाल असतात देवांसाठी, तिथून जरी घेतला तुम्ही तरीही चालेल. पण आजच्या आज आपल्या देवघरात तांब्या भरून नक्की ठेवा. हा उपायसुद्धा करून तर बघा. सोन्याचे दिवस एका रात्रीत येतील तुम्हाला. आपल्या मुलाबाळांची असू दे, आपली असू दे, भरभरून प्रगती व्हायला लागेल. आणि जी काही नकारात्मकता असेल, जे काही शत्रुदोष असेल, नजरबाधा असेल, काही वेळा अचानक म्हणजे सगळं चांगलं चालू असतं आणि अचानक कुणाची नजर आपल्या घरादाराला लागून जाते. मग हे पवित्र पाणी जर आपल्या घरात शिंपडलं तुम्ही तर संपूर्ण नजरदोष लगेच क्षणात नष्ट होतो. म्हणून तांब्या भरून पाणी आजच आपल्या देवघरात नक्की भरून ठेवा.
तिसरी वस्तू ती म्हणजे आपल्या देवघरात घंटी किंवा घंटा, शंख ही एक गोष्ट तरी आपल्या घरात असायलाच हवी. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस घंटानाद, घंटीनाद आपल्या घरात झालाच पाहिजे किंवा शंख वाजवत असाल ती गो गोष्ट झालीच पाहिजे आपल्या घरात. म्हणून तुमच्या घरात जर घंटी नसेल किंवा शंख नसेल तर आजच आपल्या देवघरात आणा आणि सकाळी पूजेच्या वेळी आणि संध्याकाळी घंटानाद नक्की करायला सुरुवात करा. घरातल्या कान्या कोपऱ्यात घंटानाद करा. बघा, नावाला सुद्धा तुमच्या घरातील वास्तुदोष असू द्या किंवा पितृदोष असू द्या, काही वेळा म्हणजे घरात वाईट नकारात्मक वातावरण वाटायला लागतं, प्रसन्न वाटत नाही आपल्याच घरात. मग घर तुमचं भाड्याचं असो किंवा स्वतःचं, आपल्या घरात दोन्ही वेळेला सकाळच्या पूजेवेळी आणि संध्याकाळच्या पूजेच्या वेळी, संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या दरम्यान आणि सकाळी जेव्हा तुम्ही साडेआठ नऊ वाजेपर्यंत पूजा करत असाल ते त्या काळात आपल्या घरात घंटानाद झालाच पाहिजे किंवा तुम्ही शंखनाद करत असाल तर झालाच पाहिजे. म्हणून आपल्या घरात घंटा किंवा शंख असणं खूप महत्त्वाचं घर गोष्ट आहे. त्याच घरात अखंड लक्ष्मी वास करते, लक्ष्मी नारायणांची अखंड कृपा राहते, स्वामींची गुरु बळ मिळतं आपल्याला. म्हणून आपल्या स्वामींची, आपल्या देवी देवतांची आरती करतो आपण तेव्हा घंटानाद झालाच पाहिजे. पूजा झाल्यानंतर शंखनाद झाला पाहिजे. या स्वराने, या ध्वनीने सुद्धा नकारात्मकता पार पळून जाते, निघून जाते, नष्ट होते. आपल्या उंबरठ्यावर सुद्धा वाईट शक्ती कधीच प्रवेश करू शकत नाही. ज्या घरात बघा घंटानाद होतो, शंखनाद होतो, मंत्रोच्चार होतो, महिला जेव्हा आपल्या घरात, घरातली लक्ष्मी जेव्हा पूजा करते, घंटानाद करते, शंखनाद करते, मंत्रोच्चार करते, आपल्या कुलदेवीचा, माता लक्ष्मीच्या, आपल्या स्वामींचा श्री स्वामी समर्थ मंत्र जपते, त्या घराच्या उंबरठ्यावर वाईट शक्ती कधीच प्रवेश करू शकत नाही. त्या घराची, कुटुंबाची, मुलाबाळांची कायम रक्षण करते देवी देवता आणि त्या घराचं, कुटुंबाची चांगली भरभराटी होते, प्रगती होते. म्हणून घंटा किंवा शंख आपल्या घरात नक्की आणा आणि स्थापन करा. महिला असो, पुरुष असो, नक्की ही तिसरी गोष्ट आपल्या घरात नक्की ठेवायची आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा पण मंदिरात जाल, मग तुम्ही स्वामींच्या मंदिरात जा किंवा आपल्या गणपती बाप्पाच्या, देवी देवतांच्या, म्हणजे आपल्या घराजवळ जे मंदिर असेल, मग हनुमानाचं असेल, श्रीरामांचं असेल, लक्ष्मीनारायणांचं असेल, जेव्हा पण आपण मंदिरात जातो, नमस्कार करतो, आपण खाली हात तर जात नाही. आपण काही ना काही आपल्या देवी देवतांसाठी नेतच असतो. स्वामींसाठी सुद्धा साधी खडी साखर जरी नेली, आपले स्वामी आपल्यावर नेहमी प्रसन्न असतात.
म्हणून थोडी का होईना आपण खडी साखर घेऊन जातो, चाफ्याची फुलं घेऊन जातो. तर जेव्हा आपण घरी येतो आपल्याला ब्राह्मणाकडून किंवा आपण तिथं जर नमस्कार करत असाल तुम्ही, तर तिथून एक फूल का होईना आपल्या घरी घेऊन यायचं आहे. खाली हात येऊ नका, एक फूल का होईना नक्की घेऊन यायचं आहे. देवी मंदिरात जाल तिथं कोणी गजरा दिला तुम्हाला, वेणी दिली, घरी घेऊन यायची आहे महिलांनो. आणि आपल्या देवघरात देव म्हणजे मंदिरातून आल्या आल्या हातपाय लगेच धुवू नका. आधी दोन मिनटं शांत बसायचं. देव ग देवदर्शन करून आलं की दोन मिनटं आपल्या घरात शांत बसायचं. जो प्रसाद मिळालेला आहे, जी फुलं वेणी आणलेली आहे ती आपल्या देवघरात ठेवायची आहे तुम्हाला आणि मग हातपाय धुवायचे आहे. म्हणून ही चूक अजिबात करू नका. आपण जेव्हा मंदिरात जातो, बाहेरून आलो की लगेच हातपाय धुतो, पण कुठंही जा तुम्ही हातपाय धुवा बाहेरून आल्यावर, पण मंदिरातून जाऊन आल्यावर लगेच पायावर पाणी घेऊ नका. आधी आपल्या देवांचं दर्शन करायचं, जो प्रसाद मिळालेला आहे, मग एक फूल जरी मिळालेलं असेल आपल्या देवांच्या चरणी ठेवायचं, नमस्कार करायचा आणि मग पायावर पाणी घ्यायचं आहे. ही वस्तूसुद्धा आपल्या देवघरात नक्की ठेवा.